पावन धरा है भारत अपना, हम इसके रखवाले हैं। इस मिट्टी की खुशबू अपने जिस्मों में संभाले हैं।
अर कट्टर शिपाई वीर दादा आंबेडकर घराण्याचा, कट्टर शिपाई वीर दादा आंबेडकर घराण्याचा. अर कट्टर शिपाई वीर दादा आंबेडकर घराण्या.
बुद्धं शरणं शरणं गच्छामि। धर्मं।
पावन धरा है भारत अपना, हम इसके रखवाले हैं। इस मिट्टी की खुशबू अपने जिस्मों में संभाले हैं। पावन धरा है भारत अपना, हम इसके रखवाले हैं। इस मिट्टी की खुशबू अपने जिस्मों में संभाले हैं।
अर कट्टर शिपाई वीर दादा आंबेडकर घराण्याचा, कट्टर शिपाई वीर दादा आंबेडकर घराण्याचा.
शशिकांत भाऊ पवार तसेच जिल्हा अध्यक्ष, जिल्हा महासचिव आणि शहराच्या वतीने आज या सामान्य रुग्णालयामध्ये फळ वाटप व बिस्किट वाटप करण्यात आले. आज एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आज पक्षाचे जे आपले इथे तालुका अध्यक्ष शशीभाऊ आणि त्यांची टीम असेल, सचिन भाऊ असतील, संदीप भाऊ असतील, सुरेश भाऊ असतील, संदीप भाऊ असतील, असे सगळे मिळून यांनी आज हा वाढदिवस साजरा केला आणि तालुक्याला आणि जिल्ह्याला एक चांगला संदेश दिला की आज देखील मालेगाव तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं काम खूप जोराने आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि एक तालुक्याला एक आदर्श या कार्यकर्त्यांनी घालून दिला की वाढदिवस कसा साजरा करावा आणि कार्यक्रम कसे घ्यावे. आणि या मालेगाव शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचं काम शशीभाऊ यांच्या नेतृत्वाखाली जोरात चालू आहे. त्यांनी असंच हे कार्य चालू ठेवावे आणि वंचित बहुजन आघाडीचं येणाऱ्या काळामध्ये काही निवडणुका असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, मार्केट कमिटी असेल, सगळ्यांना तिथं संधी दिली गेली पाहिजे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शशीभाऊ यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीला खूप चांगले दिवस आहेत. आज आम्ही लोकशाही धडक मोर्चाच्या माध्यमातून काम करत असताना देखील मी कधी कुठल्या पक्षाच्या याच्या खाली कामाला गेलो नाही किंवा कुठं आंदोलन केलं नाही, परंतु शशीभाऊ यांच्या नेतृत्वात आज जो कार्यक्रम घेण्यात आला त्यासाठी मी आवर्जून उभे राहिलो. कारण त्याचं असं आहे की हा माणूस जो आहे शशीभाऊ एकदम निष्कपट माणूस आहे, चांगल्या वृत्तीचा माणूस आहे, दानवीर माणूस आहे आणि श्रद्धेय बहुजन हृदय सम्राट सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचे कट्टर कार्यकर्ते असून त्यांचे विचार आज रुजवण्याचं काम तालुक्यामध्ये शशीभाऊ करत आहेत. परत वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व मालेगाव बॉडी असेल, शहर बॉडी असेल, जिल्हा महासचिव असेल यांच्या वतीने मी त्यांना प्रकाशजी आंबेडकर साहेबांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि शशीभाऊ आणि त्यांच्या टीमला देखील मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय जवान, जय किसान. तसेच आज आपल्या Bol इंडिया News चॅनलचे जे संपादक आणि प्रतिनिधी आहेत यांनी देखील या कार्यक्रमाची दखल घेतली आणि त्यांचं देखील या कार्यक्रमामध्ये मोठं योगदान आहे. त्यांना देखील या कार्यक्रमाबद्दल मी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय जवान, जय किसान.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया।